जय देव जय देव. बाकी येते का?
आम्हाला येतं आरती.
अरे मी आहे म्हणून आरती झाली तुमची, बोलते नाही तुला.
तू आता गेल्यावर काय करणार?
तुला येतं का आरती? आम्हाला शिकवते तो. ठेव ना खांद्यावरती हात. आ, क्या बात आहे. खूप प्रसिद्ध रील स्टार यांचे वन मिलियन फॉलोअर्स आहेत, यांचा शाल करून सत्कार. ए, बाप्पा! ये, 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 तू वरती कर. तर गाईज, गीताने शंभर मोदक बनवले आहेत.
पहिल्यांदा
पहिल्यांदा रेकॉर्ड तोडून टाकले तिने घरामधला डायरेक्ट.
तू दर
आता बिग बॉस पंधरा मध्ये यांची एंट्री झालेली आहे, म्हणून गणपतीला या हार आलेला आहे. तर बिग बॉस तुम्ही जिंकणार का?
ganpati बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया. ठीक आहे.
तिच्याला कोंडून माराल तर ना. अरे दरवाजा खोल मग ब्यांबाल.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा पहिला दिवस ना, आज फुल मजा येणार आहे ब्लॉग मध्ये. तर पूर्ण ब्लॉग बघा काही. तर चला, ganpati बाप्पा
स्वरा आता स्वरा.
तर गाईज, गीताने शंभर मोदक बनवले आहेत.
पहिल्यांदा
पहिल्यांदा रेकॉर्ड तोडून टाकले तिने घरामधला डायरेक्ट.
तू दरवेळेस बोलतो ना मला काही येत नाही, मग मी पण ठरवलं यावर्षी.
सकाळी किती वाजता उठलेली?
हा पाचला उठले, पाच वाजल्यापासून नाही.
सकाळी किती वाजता उठलेली? पाच वाजेपासून. मग
किती काय पण नाही आठ ए आठ वाजल्यापासून बसलो.
तुला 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 कसा वाटतं पहिल्यांदा तू शंभर मोदक केले म्हणून?
हे मस्त वाटतंय. पहिल्यांदा मी कधी पाच पण नाही बनवलं, पण आज पहिल्यांदा एवढं बनवलं. जिद्द ठेवली मी मनामध्ये, या वर्षी मी करणार.
बघा गाईज, पूजा चालू आहे आता गणपतीची.
थांब ना गं. नीट असंच ना.
हा,
गौरव आणि आई गौरव किती त्या बायकोला बोलवता ना जोडीनी.
ते बघ त्यांचं इथे.
हो, हात लावून उभी राहील ना.
हा ना, आता लय वर्ष झाले
हा ना,
एकट्याच दरवर्षी ओरडा,
एकटाच करतोय.
अरे दरवर्षी दरवर्षी बोलतो आपण गौऱ्याची बायको जोडीने येईल काय आई?
एकटाच पूजा करतो. त्या गोपाल त्याच्या जोडीच्या पोरांची लग्न आली ना, हाय गोट्या गेलता त्यांना पोरं झाली त्या गोपालला.
हा खोटी खोटी तू उभी करा, अजून बारीक बच्चा राहिले हो.
हा वाली
तर
क्या बात, ganpati बाप्पा आला. प्रमुख प्रमुख पाहुणे,
अरे जेवायला काय
कल्याणपूर्वचे खासदार. ए मिठाई आणले का रे? आईला लय खर्च केले रे वाटत.
मार्केटिंग केलं नाही
बाय गाई दिनेश आलेला आहे आपल्या इकडे आता, सुप्रसिद्ध ऍक्टर ऍक्टर हे महाराष्ट्राचे.
रे. ए सिंगर आहे तो, गाणी बोलतो.
आता बिग बॉस पंधरा मध्ये यांची एंट्री झालेली आहे, म्हणून गणपतीला या हार आलेला आहे. तर बिग बॉस तुम्ही जिंकणार का?
मग
<laughs> एक डायलॉग होऊन जाऊ तुमचा.
बाबा तिकडं हे हार घे धागा दिण्याला पाठवून
हा ए लईच मोठा हार आणले रे तुम्ही तर. पहिले गाठ मार ना.
बघ या बघ गाठ मारा पाठीमाग.
थांब थांब थांब.
काय केस कापल्यापासून काय दिसतो रे.
हे गजनी
ए एक नंबर काय पण मजाक नाही कर किती मी.
गजनी
कोण ए
थांब रे.
दिन्याला गजनी झालंय.
कोण आहे हो?
गजनी आमिर खान ते पण टक्कल झाले गजनी.
काय रे गजनी? आमिर खान जो गरीब खान आहे. हा काय काय बाबा
आता एक एक गणपती राहिला
थांबा थांबा थांबा.
ए प्र, काय प्रशांत कॉर्नर का?
आनंद हलवाई.
क्या बात है, वा, वा, वा,
हलवाई भाई, आनंद हलवाई. होईल ना, प्रसन्न होईल ना.
क्या बात है.
लग्न लग्न होईल लवकर.
लग्न करणार, लग्न करणार आहे काय?
नाही नाही, लग्न नाही करायचं.
घे आरती वर, आरती वर.
हे कुठे आरती कुठे बोलतोय?
गीता काय होते, दर्शन मिशन झाला मग आता मोदक बिदक.
झालं मस्त.
आरती बोलता येत नाही याला.
आहे ना ताड खा ना.
आरती येते बोलतो तुला?
अरे तुमच्या तुम्हाला फक्त एकच जय देव जय देव, बाकी येते का?
आम्हाला येते आरती.
अरे मी आहे म्हणून आरती झाली तुमची, बोलते नाही तुला.
तू आता गेल्यावर काय करणार?
तुला येते का आरती? आम्हाला शिकवते तो.
मध्ये मध्ये चुकते.
ए मला येत चुकते किती खोटे आहेत, किती खोटे आहेत रे.
यायला स्वतःला आरती येत नाही.
बघू थांबा आज बघू रे कोण बोलते.
ganpati बाप्पा
मोरया.
या दिन्याची आरती सगळी पाहते ना मागच्या वर्षी.
नाही नाही दिन्या आपला ऐक ना, आपला ए आपला मागच्या वर्षी कसा आवाज येतो गणपतीचा आवाज नाही जोरात.
एक घेतो का? हा, दोन घे, दोन घे. नाही रे.
ए प्लीज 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 माझ्यासाठी.
अरे
ganpati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
मोरया मोरया.
गप्पा रे गप्पा
अरे पेढे वापस घेऊन चालला काय? ए दिन्या जायला पेढे परत घेऊन गेले होत.
गप्पा ना रे.
जेवायला कान दुखायला लागली तिचे.
जा घरी घेऊन त्याला पातेला.
चला काय आता जेवाची वेळ झाली आता. आता मस्त जेवण वगैरे करून एक दोन मित्रांच्या घरी जाऊ, तिकडून दर्शन वगैरे घेऊ.
आरती येत नाही पण दुसऱ्याला बोलतो ते व्हिडिओ काढायला कामाचा.
स्वतःला येते आरती, स्वतःला येते, स्वतःच तुला आरती.
अरे चल मी
चला काय आता आम्ही बसलोय जेवण करायला. मस्त मोदक आहे आपला आवडता मोदक. असं जेवण वगैरे करू.
याला रे जेवणाकडे लक्ष दिलं तर बाबा, आरतीकडे लक्ष नाही, जेवणाकडे नुसतं मोबाईल
ए यार ठेवा मोबाईल.
आरती तू चुकीची
पोरी
<laughs> मोबाईल पोरी
बोलते, चुकीची आरती बोलते ताई.
पोरी. हा दादा बघा याला एक कडवा आला नाही बोलता.
इकडे बघ कुर्ता बघू. क्या बात आहे तुकाराम.
हे कांदा घे.
उभा कसं, उभा कसं, उभा बघ ना.
पाच वाजता
ए काल तुला उभा काय असं स्टॅच्यू?
समीर बापू.
शबीर शबीर नाचा नाचा.
ओय झुंझुर के.
ganpati बाप्पा ganpati बाप्पा. ए ए ए ए ए ए तुम्हाला ए ए ए ए ए तुम्हाला घाबरला, घाबरलो घाबरलो घाबरला ना.
ए खाला याला खाला.
त्याच्या पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे दादा.
इथे उसको उसको ये ए उसको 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 ना त्याला घे, त्याला घे.
ए इकडे ए
ए मम्मी कुठे मग?
ए आले इकडे इकडे. अरे इकडे इकडे इकडे. अरे इकडे काय इकडे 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 तोंड.
ए
ए इधर इधर इधर. आ सत्कार सत्कार.
हा ए सगळ्यात टोपी घाल, टोपी घाल,
ए घाबरला घाबरला. अरे शाल शाल टोपी घाल. ए टोपी काय टोपी टोपी पहनो टोपी पहनो.
टोपी घाल.
क्या बात है, शाल आहे.
ए ताली वाजव, ताली वाजव, ताली वाजव,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
ताली वाजव, ताली वाजव.
लो ना ट्रॉफी.
काय झालं सुखदेव?
ए बाजू ए आधी आधी
ए साकड्या या. ए थांब. सुप्रसिद्ध रील स्टार यांचे वन मिलियन फॉलोअर्स आहेत, यांचा शाल करून सत्कार. ए ए ए ए ए ए घाबरला तो.
कोण तुकाराम?
तू करा मग ते गणपती बाप्पा. ये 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 तो वरती कर. गीते तुमचा नातेवाईक आहे ना गावातला? ये हा कपल फोटो आता रेडी आहे.
गावात नाही, गावात
आता कपल फोटो काढायला घेतले आईसांचा. आई काय बोलते आई, गणपती बसले आपल्या घरामध्ये, कसं वाटतं तुला? मस्त वाटतंय का? <laughs> फोटो आहे.
फोटो काढ
आई खांद्यावरती आठव ना.
आई तुझ्या बाबांना अरे बाबा ठेव ना, फोटो काढ आता.
हा खाला ठेव ना खांद्यावरती हात.
बाबा
आ क्या बात आहे. थांबले बरं साईडला.
ए गौरी, आता तुझा काय
गाईज आता आम्ही चाललेलो आहे पिंपलाचा पीएमच्या इथं. तर आता आपली जगली पोरं आहेत. रोहित भाऊ काय बोलता? हा चष्मा घाला. आज गणपती येतो, तुम्हाला काय बोलायचे दोन शब्द?
नाही, आज मी शुभ शुभ बोलणार आहे की काही वाईट बोलणार नाही कोणालाच, कारण मी ठरवून आलोय घरातून. पण पीएम ला असं करीन.
गाई त्या पीएम ला फोन लावते, तर फोन व्यस्त आहे. त्याच्या घरी जायचं ना, त्याच्या आता पला तर दिव्याला. तर चला काय आता अरे तिकडे जाईल फिरायला कुठेतरी. आई सगळी पोरं आता आपली हल्ला बघ.
आम्ही काय केले?
चला चला घुसा धरा डायरेक्ट आता त्याला.
घाबरतो का? आम्ही काय केली होती ना?
चला गाई गणपतीला आलो ना दरवाजा पण. रोहित काय
नाही, गोणीशी जेवू आम्ही.
अरे खोला. गाई गणपतीला आलो, विसर्जन झाला काय?
झोपला के
ए एक दिवसाचा होता का?
फोन पण नाही उचलत, गेलाय तो कुठेतरी शंभर टक्के.
ए?
तुझ्या कोंडून माराल तर ना.
अरे दरवाजा खोल मग ब्यांबाल.
हे ज्या आईला तर ए खोल रे.
अरे बिचारे.
गाईज गणपतीला आलो ना, दरवाजा बंद. जायला गणपती आहे ना वर्षी.
अरे पीएम.
गाईज ganpati पीएम सांता ganpati. चला काय आता पीएमच्या घरी आलो. आता इथं दर्शन वगैरे घेतलं, आता निघू इथं थोड्या. तर गाईज आता आम्ही पीएमच्या घरी जेवायला बसलोय. मस्त जेवण आले, खीर बीर. घरच्या जेवण आलो तर परत जेवायला बसलोय. <laughs> चला गाईज मस्त जेवण करू. गाईज आता आम्ही आलेलो आहे मानकोली ब्रिज वरती फोटोशूट करायला ना. सुंदर असा क्लायमेट झालेला आहे. आणि आता संध्याकाळच्या सहा वाजला ते आता आता आम्ही चाललो आमच्या घरी, कारण आपल्या घरी पण गणपती आहे.
हा थोडस मागून आहे. काय आले.
तर चला पटापट जाऊ.
गाईज आता ही गाडी उडवत आहेत, बघू बघू.
भीती वाटते जरा, भीती वाटते. गाईज गाईज जरा थकून आलो अं, भिवंडीवरून. याई मला फोटोशूट करायला लावला इथं.
फोटो काढायला बरं सकाळ.
मस्त मेकअप विकअप केलंय.
आणि तू सकाळी आरती बोलायच्या ऐवजी फोटो काढत बसलाय आणि आम्हाला बोलतोस.
गाई माझ्या हालत बघा, एवढं भिवंडीला गेलो, एवढा वैतागलो ना तिकडे, अख्खी अख्खा दिवस तिकडेच गेला. तर आता यांचे फोटो काढले. आता उद्या झोप आली ना एवढी. रा- रातचे नाईट मारायचे मला.
आता गेला नाही तिकडे. कशाला नाईट मारतो?
परीचा ड्रेस बघा एकदम.
बघ बघ मॅचिंग.
ए ए ए तिला बोलायचे काय?
हा बोल काय
काय तू बोलायचं?
तुमच्याकडे पप्पा म्हणालेला काय?
तुमच्याकडे बाप्पा पण आलेला ना काल?
योगा मग आता आले ना पप्पा.
आता पण आले.
पप्पा म्हण काय तुमच्याकडे?
ही पप्पा पण तुमच्या घरी उद्या येणार आहे खाणी उद्याला गेला पप्पा.
पप्पा येणार उद्या.
नाही, पप्पा म्हण तुमच्याकडे यायला.
पप्पा तुमच्या घरी आलेला.
येणार नाही.
ओके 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 चला काय याचा फोटोशूट.
हा.
नाही, तुमच्याकडे येणार.
गणपती नाही तर आता मस्त फ्रेश वगैरे होतो मी.
गणपती आणायला पप्पा आलेला आमच्या. मी लोकांना लाईक करा म्हणजे लय भारी बोलतो.
लाईक करा तू बोल, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
पप्पा तुमच्या नाही येणार. लाईक करा, कमेंट करा, काय करा गणपतीचा
ganpati बाप्पा मोरया
अशा कर ना, हात कर ना, हात कर ना.
मोरया.
माया.
मोरया.
ए, आते.
चला. कल्याणचे सुप्रसिद्ध रील स्टार मंगेश यादव यांचा यश गायकवाड यांच्या घरी आगमन झालेलं आहे. तर ते आता जेवायला बसलेले आहेत. आणि बघा ते सगळे जे आहेत हे खाली बसलात आणि हे रील स्टार हे वरती बसलात. हे मंगेश मंगेश गायकवाड. तुला काय बोलायचं आता यशच्या घरी तुम्ही आलात गणपतीला, काय बोलायचे दोन शब्द?
चांगला वाटला पहिला वर्ष यांचा.
पहिला वर्ष <laughs> काय रे, पहिला वर्ष आहे गणपतीचा. आणि गल त्यांचा डेकोरेशन कसं वाटते तुला?
खूप छान वाटतं.
खूप छान वाटतंय ना? आणि तुमची उद्या बँजोची ऑर्डर आहे, तर नीट वाजवाल ना?
हो,
नाही तर ते तुम्हाला वाजवतील. मग हात दाखव. गाईज बघा, मग मग बघा मग बँजो वाजवून हात दुखा लागले. नीट जेव्हा काही आणू तुम्हाला डाल भात भात बीत बस झाला.
बस झाला, बस झाला. तुम्ही तर काय खाल्ला नाही, अर्धी भाकरी खाल्ली.
मी नाही खाल्ला.
आणि मला लटकवला.
त्या- त्याच्याबद्दल दोन शब्द बोल काहीतरी
बोलला.
काय बोलायला?
याला याच्याबद्दल. ए यश, ये इकडे बघ रे यश, यश इकडे बघ, याच्याबद्दल दोन शब्द बोल.
मॅटर सॉल्व नाही करीत.
बोला आता बाबा.
बोल ना काहीतरी.
बोलला ना तो.
बोला. हा माझा चांगला मित्र आहे पण जाऊ दे आता.
मी काय ऐक ना, मी हे मी काय ऐक, ए यो जल यो यो जलतो तुझ्या, जाम जलतो का?
हा, जाम चालतो.
तुझी पर्सनॅलिटी भारी म्हणून. खूपच छान आहे पर्सनॅलिटी रे. हे काय
का चालतो सांग ना. घरातली कामं नको आणू आता मध्ये.
<laughs> जे घरातली कामं नाही ऐकत ना.
घरातलं कामच आहे ना मेन.
म्हणून तुझ्यावर चालतो
वा
काम करा, शिक जरा.
म्हणून बोल.
आ, करा ए घरातली कामं करा शिक रे. आता तुझ्या आत्या पाणी पी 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 बाबा पी जरा पी.
पाणी तर पिऊ दे बाबा.
तो बोलते बरोबर सगळा, काम करायला पाहिजे.
ये ना पहिला तू, ये तू पहिला ये मग.
पहिला का सोमनी तो हे पण घ्यायचंय ना रे मेन.
नाही नको, राहू दे, मी घेईन.
भांडण करतायत.
अरे काम कर रे, दोघांना पाठव घरी मंग्याला घे.
अरे मला नाही जमत म्हणून.
ये ये ना इथं. ये ये रे, अरे, प- यश ये यश ये ना पहिला.
त्याला बोल नाही.
सांग ना, अरे याला सांग. इथं आमचं नाचतो इथं.
मी मा- माझा काय आहेच नाही, तो
अरे मग इथं कोण राहील?
अरे जा ना
राहील.
मग ये ना.
गायकवाड, हे बघ पुढे जाऊन देत नाही हो.
अरे अरे इथं
मंग्या
आणि तुला राहायला काय हरकत आहे?
यायचं तुला.
नाही, मला नाही राहायचं.
अनुज आला का बेटा? अनुज
मला नाही पुढे जाऊन द्यायचं.
अरे त्याला राहू दे ना पण.
अनुज ये चौथा बचत.
मला नाही पुढे जाऊन द्यायचं.
अरे जा, गर्दी हो ना म्हणून त्या मंग्याला काढलं ना, फुकट कशाला.
ये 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 नाही
हे अरे तुला पुढे जाऊन द्यायचंय का नाही त्याला?
कोणला? मी आहे ना त्याच्या मागेच आहे.
ये ये इथं ये. ये ना, यश यश ये ना, चल ना, यश ये.
पुढं काय आहे? मागे आहे ना.
ए ये चल ये चल ये ना, ये ना, चला चला दोन तू
ए जा ना. अरे सांग ना यार, काय नाटकी करायला लागलं रे ह्यो?
ये चल जाऊ दे, चल ये चल ये चल ये ये चल.
ए तू तिकडे याला मध्ये घे.
हा, नाही रे, मी दिस मी फ्रंट दिसायला पाहिजे ना पाहिजे. ये ना ये ना, चल ना, ये ना ये ना.
चाल.
घालून तू मध्ये एंट्री मार. ए तू हार घालून मध्ये एंट्री मार नंतर हार घाल.
अरे एक नको अजून घ्या ना चार पाच.
हा. रे बाबा हार घाल रे बाबा ना हार घाला. हा नीट बस.
ए थांब थांब एक.
आम्हा
मंगेश भगत बोलते.
मंगेश भगत.
कोण आहे रे?
अरे सुरतची छत.
चल इकडे.
फिरा मंग्या, जा मंग्या.
चल चल चालत राहा, चालत राहा.
मारा मंग्याला मारा.
ए, नाही रे.
पंखे पंखे.
चला बसा आता.
कसं उतरू?